तालुका मुख्यालयापासून अवघ्या बत्तीस किमी अंतरावर असलेल्या जाफराबाद चेक ग्रामपंचायत अंतर्गत येण्या या चार गावात बयाज समस्याच्या विळख्यात अडकले आहे. त्याच रस्त्याअभावी समस्यात अधिकच भर पडली आहे. चिखलयुक्त रस्त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असताना प्रशासनाचे मात्र याकडे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे.
जाफराबाद चेक ग्रामपंचायत हद्दीत एकूण चार गावांचा समावेश आहे. स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाद्वारे या गावातील समस्यांकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने नागरिक समस्यांच्या गर्तेत अधिकच वाहत आहेत. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतरही गावात रस्ते, नाल्यांची निर्मिती करण्यात न आल्याने सांडपाणी वाहून जाण्याची अडचण निर्माण होत आहे. स्थानिक प्रशासनाकडून नागरिकांना विविध प्रकारच्या मूलभूत सुविधा पुरविल्या जातात. रस्ते, नाली बांधकामांसह गावातील स्वच्छता राखण्याची जबाबदारी ग्रामपंचायत प्रशासनाअंतर्गत असते. मात्र स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाला याचा विसर पडल्याचे दिसून येत आहे. गावात रस्ते व नाली नसल्याने वाहनचालकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. विविध समस्यांचे निराकरण करण्यासाठी ग्रामपंचायतीला भेट देत निवेदनाद्वारे सिमेंट रस्त्याची मागणी करण्यात आली. मात्र याकडे सातत्याने दुर्लक्ष होत आले आहे. यामुळे ग्रामपंचायत हद्दीतील गावे समस्यांच्या विळख्यात अडकून पडली आहेत. गावात पक्के नाले नसल्यामुळे पावसाळ्याच्या कालावधीत या चारही गावातील ग्रामस्थांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. कच्च्या रस्त्यावर गलिच्छ पाणी वाहत असल्याचे सर्वत्र चिखल निर्माण होऊन रस्त्यावर दुर्गंधी निर्माण होत आहे. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मूलभूत समस्यांकडे आधीच दुर्लक्ष झाले असताना आता रस्त्यांअभावी निर्माण झालेल्या समस्यांमुळे यात अधिकच भर पडली आहे. त्यामुळे सदर समस्या तत्काळ निकाली काढण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. गावातील रस्त्यांवरील चिखलावर मुरूम न टाकणे व नाल्याची सफाई किंवा उपसा करण्याबाबत वारंवार तक्रार करूनही याकडे दुर्लक्ष होत आले आहे. परिणामी पावसाळ्याच्या कालावधीत गावात विविध ठिकाणी रस्त्यांवर व नाल्यांमध्ये डासांची पैदास होऊन मलेरिया, डेंग्यू यांसारखे आजार होण्याची शक्यता बळावली आहे. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने या गंभीर बाबीकडे लक्ष देण्याची नितांत आवश्यकता आहे. maharashtra TV24साठी रवी बारसागांधी यांची रिपोर्ट, सिरोंचा.